I News.
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले satana येथील संत शिरोमणी devmamledar यशवंतराव महाराजांच्या एकशे सदोतीसाव्या पुण्यतिथीनिमित्त यात्रोत्सवास शुक्रवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी पहाटे चार वाजता महापूजेने प्रारंभ होणार असून बारा जानेवारीपर्यंत यात्रोत्सव सुरू राहणार आहे. दरम्यानच्या काळात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष भालचंद्र आप्पा बागड यांनी दिली. यात्रोत्सवापूर्वी मंदिरात तीन दिवस यशवंत लीला अमृत ग्रंथपारायणाचे आयोजन करण्यात आले आहे. सव्वीस डिसेंबर रोजी पहाटे चार वाजता baglanचे तहसीलदार कैलास चावडे, देवस्थानचे अध्यक्ष भालचंद्र आप्पा बागड, satana नगर परिषदेचे प्रशासक तथा प्रांत अधिकारी कल्पना ठुबे यांच्या हस्ते सपत्नीक महापूजा संपन्न होईल. सायंकाळी शहराच्या मुख्य मार्गावरून भव्य रथ मिरवणूक निघेल. दिनांक सत्तावीस डिसेंबर ते बारा जानेवारी पर्यंत दुपारी बारा ते दोन वाजेच्या दरम्यान अन्नदान असणार आहे. सोमवार दिनांक तीस डिसेंबर रोजी आरम नदी तीरावर भव्य कुस्ती दंगल भरविण्यात येणार आहे. त्यासाठी जिल्हा व जिल्ह्याबाहेरील मल्लांना निमंत्रण पाठविण्यात आले आहे. बारा जानेवारी रोजी यात्रेचा समारोप होईल. शहरासह जिल्हा व राज्यातील भाविकांनी यात्रोत्सवात सहभागी होण्याचे आवाहन देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे.
devmamledar संत शिरोमणी यशवंतराव महाराज यांचा पुण्यतिथी तथा यात्रा उत्सव समारंभ तेवीस डिसेंबरपासून सुरू होते. तीन दिवसाचं पारायण होईल. सव्वीस तारखेला महापूजा पहाटेला माननीय तहसीलदार, देवस्थान अध्यक्ष व satana नगरपालिका प्रशासक अधिकारी यांच्या हस्ते महापूजा होईल चार वाजता. त्याच्यानंतर चार वाजता दुपारी चार वाजता रथ मिरवणूक satana गावातनं फिरवली जाईल. रथ मिरवणुकीला खूप गर्दी होत असते. सर्व भाविकांनी दर्शन घेताना आपल्या दागदागिन्याची व स्वतःच्या संरक्षणाची काळजी घ्यावी, जेणेकरून कुठल्याही परिस्थितीत यात्रेला गालबोट लागणार नाही. प्रशासन या कामी सर्व सहकार्य करीत आहे आणि सर्वांनी सहकार्याने जी यात्रा पार पडणार आहे. आपल्या सटाणेकरांनी देखील या बाबतीत सहकार्य करावं अशी अपेक्षा आहेच. त्यानंतर तीस तारखेला या कुस्तींचं आयोजन केलेलं आहे. कुस्तींची आराम नदीच्या पात्रामध्ये कुस्त्या भरवल्या जाणार आहे. त्याच्यानंतर सायंकाळी काल्याचं कीर्तन होईल आणि यात्रा उत्सवाची सांगता होते. परंतु यात्रा ही मात्र चौदा जानेवारीपर्यंत चालू राहणार आहे. तेरापर्यंत साधारणतः राहील, पण चौदाला संक्रांत असल्याने एखाद्या तिथं यात्रा संपण्याची शक्यता आहे. आणि यात्रा उत्सवाचं नियोजन देवस्थानाने सर्व प्रकारे केलं आहे. यात्रा काळामध्ये दररोज दुपारी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. भाविकांनी, यात्रेकरूंनी त्याचा लाभ घ्यावा अशी देवस्थानच्या वतीने आम्ही इच्छा व्यक्त करतो.
I न्यूज.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.